महाशिवरात्री भक्ती, शक्ती आणि आत्मशुद्धीचा महोत्सव. महाशिवरात्री हा भारतीय संस्कृतीतील एक पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. हा दिवस केवळ धार्मिक महत्त्वाचा नाही, तर तो आत्मशुद्धी, भक्ती, योग आणि शिवतत्वाच्या जागृतीचा प्रतीक मानला जातो. हिंदू धर्मग्रंथानुसार या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा दिव्य विवाह संपन्न झाला. तसेच काही पुराणकथांमध्ये असेही सांगितले जाते की या रात्री महादेवाने आपल्या तांडव नृत्याच्या माध्यमातून सृष्टी, स्थिती आणि संहाराचे रहस्य प्रकट केले. महाशिवरात्रीचे आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व. महाशिवरात्री हा उपवास, तपस्या, ध्यानधारणेचा दिवस मानला जातो. हिंदू धर्मात शिव ही केवळ एक देवता नसून तो एक तत्व, एक ऊर्जा आणि एक जीवन पद्धती मानली जाते. शिव म्हणजे संहार आणि सृजन यांचा समतोल. त्यांच्या जटेतून वाहणारी गंगा पवित्रेचे प्रतीक आहे. त्यांच्या गळ्यातील सर्प कालचक्राचे प्रतीक आहे, तर त्यांच्या डमरूचा नाद सृष्टीच्या अनंत रहस्यांचा उद्घोष करतो. या दिवशी देशभरातील शिवमंदिरामध्ये विशेष पूजा अर्चा आणि अभिषेक केले जातात. शिवलिंगावर दूध, बेलपत्र, जल आणि भस्म अर्पण करून भक्तगण भगवान शंकराची कृपा प्राप्त करतात. ओम नमः शिवाय या पवित्र मंत्राचा जप करून आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी प्रयत्न केले जातात. महाशिवरात्रीला उपवासाचे महत्त्व. महाशिवरात्रीच्या उपवासाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भक्तगण उपवास करून आपल्या शरीर आणि मनाची शुद्धी करतात. उपवासाचे तीन प्रकार प्रचलित आहेत. निर्जला उपवास. या प्रकारात कोणतेही अन्न किंवा पाणी ग्रहण केले जात नाही. फलाहार उपवास. यात फक्त फळे, दूध आणि पाणी घेतले जाते. सात्विक आहार उपवास. यात साबुदाणा, भगर, शेंगदाणे आणि गुळ खोबऱ्याचा समावेश असतो. उपवासादरम्यान संध्याकाळी मंदिरात जाऊन भगवान शिवाची आराधना केली जाते. रात्रभर जागरण करून भजन, कीर्तन आणि मंत्रजप केले जातात. असे मानले जाते की या दिवशी जागरण केल्याने आणि ध्यानधारणा केल्याने मानसिक आणि आध्यात्मिक उन्नती होते.
शिवतत्व आणि जीवनशैली. भगवान शिव केवळ देव नाहीत, तर ते एक संकल्पना, एक विचारधारा आहेत. त्यांच्या जीवनशैलीतून आपण अनेक गोष्टी शिकू शकतो. त्याग आणि निस्वार्थता. शिव हे संपूर्ण विश्वाचे पालनकर्ते असूनही ते वैराग्य जीवन जगतात. निर्भयता आणि शक्ती. शिवांचा त्रिशूळ हे शक्ती आणि निर्भयतेचे प्रतीक आहे. समत्व आणि शांतता. ते सृष्टीतील प्रत्येक घटकाला समानतेने स्वीकारतात. योग आणि ध्यानधारणा. शिव हे आदियोगी मानले जातात, ज्यांनी मानवाला योगशास्त्राची शिकवण दिली. आजच्या धावपळीच्या जीवनात महाशिवरात्रीचे तत्वज्ञान अधिक महत्त्वाचे ठरते. हा दिवस केवळ धार्मिक उत्सव नसून आत्मचिंतन, मनशुद्धी आणि आत्मसाक्षात्काराचा दिवस आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपण आपल्या मनातील नकारात्मकता दूर करून सकारात्मक ऊर्जेचा स्वीकार करायला हवा. आजच्या काळात शिवतत्वाची शिकवण आपल्याला संतुलित आणि शांत जीवन जगण्यास मदत करू शकते. शिवाची भक्ती ही केवळ पूजा अर्चेपुरती मर्यादित न राहता ती आपल्या विचारसरणीत आणि जीवनशैलीतही उतरली पाहिजे. महाशिवरात्री हा भक्ती, शक्ती आणि साधनेचा महोत्सव आहे. भगवान शिव आपल्याला संयम, शिस्त, निस्वार्थता आणि निर्भयतेचा संदेश देतात. त्यामुळे यंदाची महाशिवरात्री केवळ एक सण म्हणून साजरी न करता शिवतत्वानुसार जीवन जगण्याचा संकल्प करूया. शिव म्हणजे सत्य, शिव म्हणजे अनंत आणि शिव म्हणजे आपण सर्व. हर हर महादेव. हा लेख आपल्यासाठी आणला होता श्रवण महामुनी यांनी. धन्यवाद.